सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो.
भगवान तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद आणि ह्या सर्व मुर्शां महापुरुषांबरोबर मला अजून एकाचं नाव अभिवादनामध्ये घ्यायला आवडेल, ज्यांनी एकविसाव्या शतकामध्ये तरुणांमध्ये आणि इकडच्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्या कृतीतनं, आपल्या चळवळीतनं परत एक आंबेडकरी आंबेडकरवादी चळवळीला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, आजच्या सभेचे अध्यक्ष पी जी वानखडे साहेब, मंचावर उपस्थित सगळं मान्यवर, इथे उपस्थित सगळे उपासक, माझ्या मातांनो, भगिनींनो, माझ्या बंधूंनो आणि ह्या चळवळीतल्या तमाम साथीदारांनो, तुमच्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. चालू करायच्या आधी मला एक विशेष टिप्पणी करायला आवडेल. ॲक्च्युली दोन करतो. सर्वात पहिले मागच्या तीन चार महिन्यापूर्वी इकडे एक भाजपचा मेळावा झाला होता आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीस जी असं म्हणाले होते की ती सभा बहुतेक अकोल्याची रेकॉर्ड ब्रेक सभा होती. कोणीतरी देवेंद्र फडणवीसांना जाऊन फक्त आपल्या धम्म मेळाव्याबद्दल सांगा एकदा. आणि अख्ख्या आंबेडकरवादी चळवळीसाठी एक अख्खी आंबेडकरवादी चळवळ जेव्हा एका वादामध्ये अडकली आहे की आपण जयंती नाचून साजरा करू किंवा वाचून साजरा करू, हा आजचा धम्म मेळावा, इकडे येणारी रॅली त्यांच्यासाठी एक उदाहरण आहे की लोक डीजे लावून, ढोल ताशा लावून, लेझिम घेऊन नाचत नाचत येतात तर ते बाळासाहेबांचं वैचारिक मार्गदर्शन ऐकायला.
आज आपण सर्वांनी एक परिस्थिती समजून घेऊयात आणि एका गोष्टीकडे लक्ष टाकूयात की आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गावरती चालत आलोत. त्या मार्गावरती चालून आपली प्रगती झाली आहे आणि आपण इथपर्यंत पोहोचलोय, आपण आपली चळवळ पुढे नेली आहे. आज मित्रांनो आपण एक गोष्ट जाणून घेऊयात की या देशामध्ये असं कोणतंही क्षेत्र नाहीये जिकडे आपण मागे राहतोय. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, ते विज्ञान असो, ते अर्थशास्त्र असो, ते राजकारण असो, ते क्रीडा असो, ते मीडिया असो, ते सिनेमा असो, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाही पडलोय. तर इकडच्या प्रस्थापितांच्या पायावर पाय ठेवून त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून त्यांचा सामना करतोय. पण हीच परिस्थिती समजून घेत असताना आपल्या सर्वांना एक गोष्ट पण लक्षात घ्यायला लागणार आहे, ती म्हणजे आज या देशामध्ये, आज महाराष्ट्र राज्यामध्ये परत एकदा मनुवादी ताकद उभी राहतीये. जर आपण बघितलं तर भारतभर आपल्या दलित बांधवांना घोड्यावर मिरवणूक काढल्यासाठी त्यांचा जीव घेतला जातो, कोणी दाढी किंवा मिशी वाढवल्यासाठी त्यांचा जीव घेतला जातो, चांगले कपडे घातल्यासाठी त्यांचा जीव घेतला जातो, चांगल्या हॉटेलमध्ये गेल्यासाठी त्यांचा जीव घेतला जातो किंवा त्यांना बेदम मारण्यात येतं. आणि जर आपण आपल्या महाराष्ट्रामधल्याच गेल्या सहा महिन्याचं उदाहरण घेतलं तर आपल्या सर्वांच्या समोर एक खूप दुःखदायक घटना होती, ती म्हणजे आपल्या सर्वांचा चळवळीतला साथीदार, वंचित बहुजन आघाडीचा एक धडाडीचा कार्यकर्ता, ज्याला आम्ही साथीदार मानायचो, असा अक्षय भालेराव, त्यांनी नांदेडमध्ये त्यांच्या गावामध्ये पहिल्यांदा मिरवणूक काढली म्हणून तिकडच्या जातीवाद्यांनी त्यांच्याशी फुकट फालतू भांडण करून त्यांचा जीव घेतला गेला. लातूरमध्ये रेणापूरमध्ये एका मातंग समाजाच्या माणसाला तिकडच्या ठेकेदारांनी पैसे चोरल्याच्या आरोपावरती ठेचून मारलं आणि त्यांचा जीव घेतला. श्रीरामपूरमध्ये जर आपण घटना घेतली तर काही भटक्या विमुक्त दलित समाजातल्या तरुणांना तिकडच्या गायगुंड्यांनी, तिकडच्या ठेकेदारांनी कबूतर चोरीच्या आरोपावरनं उलटं टाकलं, त्यांना उलटं टांगण्यात आलं, त्यांना मारण्यात आलं आणि त्यांना अमानुष्य असं टॉर्चर करण्यात आलं. आणि हा प्रसंग घडतोय कारण फक्त आणि फक्त आज भाजप आणि इकडचा समाज आर एस एस संघ हा सत्तेत आलाय. आणि दुसऱ्या बाजूला आपण एक समजून घेऊयात की इकडचं जे पोलीस प्रशासन आहे, इकडची जी कायदा व्यवस्था आहे, यांना त्यांनी डावळायचा सुरुवात केलाय आणि इकडची कायदा व्यवस्था आज त्यांनी खिशात टाकली आहे, म्हणून यांना कोणी जाब विचारणार नाहीये. मणिपूरची घटना आपल्या सर्वांना माहिती असेल. तीन महिने हा राज्य जळत राहिला, बातमी सुद्धा आली नाही. आणि जेव्हा त्याचे दृश्य, त्याच्या घटना आपल्या सर्वांसमोर आल्या तेव्हा माणुसकीला काळीमा फासणारी अशी एक घटना आपल्या सर्वांसमोर उघडी झाली. आणि हा राज्य तीन महिने जाळत राहिला फक्त आणि फक्त कारण मोदी आणि अमित शहाचं ते षडयंत्र होतं.
आणि मित्रांनो, माझ्या साथीदारांनो, जर आपल्याला ह्याच्या विरुद्ध काही करायचं लागणार आहे, जर आपल्याला ह्याच्या विरुद्ध एक आवाज उचलायचा असणार आहे, तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायला लागणार आहे. कारण हे माझं ठाम म्हणणं आहे आणि मी ठामपणे मानतो की जर इकडच्या संघाला, इकडच्या भाजपला, इकडच्या धारकऱ्यांना, इकडच्या मनुवाद्यांना, इकडच्या नागपूरच्या अर्ध्या चड्डीवाल्यांना जर कोणी हरवू शकतं, जर त्यांचा कोणी पराभव करू शकतं, जर त्यांना कोणी उचलून खाली आपटू शकतं, तर तो फक्त आणि फक्त इकडची आंबेडकरवादी विचारधारा एवढा मी ठामपणे मानतो. पण मित्रांनो, आज ह्यांचा पॅटर्न बदललाय, आज ह्यांचा जरा गेम प्लॅन बदललाय. हे आप ह्या लोकांची आपल्याला बघून मी सरळ सरळ सांगतो, ह्या लोकांची आपल्याला बघून सरळ सरळ फाटते. म्हणून ह्यांनी काय केलंय, ह्यांनी आता नकली आंबेडकरवादी त्यांच्या पेरोलवरती ठेवलेत आणि त्यांना सगळीकडे पाठवायला प्रयत्न केलाय. आणि आणि जर आपण सतर्क नाही राहिलो तर हेच नकली आंबेडकरवादी आर एस एसचे, भाजपचे, हिंदुत्ववाद्यांचे पैसे घेऊन आपल्या बुद्धविहारामध्ये शिरतील, आपल्या वस्तीमध्ये शिरतील, आपल्या समाज मंदिरांमध्ये शिरतील आणि वेगवेगळा अपप्रचार करायला सुरुवात करतील. आणि तसेच नकली आंबेडकरवादी काही आपल्या शहरामध्ये आलेले आणि त्या शहरामध्ये येऊन एक गोष्ट म्हटलेले की आपण राजकारणाकडे जरा असं पडूया नको, आपण राजकारणाकडे दुर्लक्ष करूया, आपण आपली नोकरी आणि शिक्षण ह्याच्यावरतीच विश्वास ठेवूया आणि ह्याच्यात काम करूया. अरे ह्या साल्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे की बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की शासनकर्ती समाज बना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजकीय भूमिका घेऊन उभे राहिले, ते स्वतः पार्लमेंटमध्ये होते, भारताचे पहिले लॉ मिनिस्टर होते. या भारत देशामध्ये एक नाही तर तीन, Labour Party of India, Schedule Caste Front आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे तीन महत्वाचे पक्ष या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या देशामध्ये दिले होते. तर ही लोक येऊन म्हणतात शिक्षण आणि नोकरीवरती फोकस करा, राजकारणात नका पडू. खऱ्या अर्थानं मी म्हणतो ही लोक आज खरं बाबासाहेबांच्या विचाराचा अपमान करतात आणि ते आपण सर्वांनी खपवून घ्यायचं नाहीये, एवढं मी तुमच्या समोर आज इकडे मांडतो. दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट लक्षात ठेवू, ही लोक म्हणतात शिक्षणामध्ये आणि नोकरीवरती फोकस करा, पण शिक्षण आणि नोकरीचं होतं काय ह्याच्यामध्ये पण जरा आपण आज घुसूया. आपल्या तरुण बांधवांच्या समोर, आपल्या युवकांसमोर आज खरे प्रश्न आहेत त्याच्यावरती पण जरा हात टाकूया. आज आपल्याला बाबासाहेबांनी एक महत्वाचा नारा दिलाय आणि आपण त्याच्यावरती कायमस्वरूपी चालत आलोत आणि चालत राहणार, तो म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
पण हे इकडचे मनुवादी आर एस एस वाले घाबरतात आपल्याला, यांना आपली प्रगती होऊ नाही द्यायची, यांना आपला विकास नाही होऊ द्यायचा. म्हणून यांनी काय पद्धत सुरू केली आहे, यांनी नवीन एक पद्धत सुरू केली आहे की त्यांनी आपल्या अंगणवाड्यांच्या शाळा बंद पाडायला सुरुवात केली आहे. त्यांनी हा नवीन एक जी आर काढला आहे की जिल्हा परिषदेच्या पाच शाळा ह्या बंद करून त्याचा एक मध्यवर्ती क्लस्टर चालू करण्यात येईल आणि तो चालू केलेला क्लस्टर चालवायला देतील अकरा महिन्यांसाठी एका ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्टवरती. आता मला ह्यांना विचारायचं, तुम्ही अशिक्षित असाल, तुम्ही बेबुद्धी असाल, तुम्ही बेअक्कल असाल, पण इकडे मला एक गोष्ट सांगा की कोणती शाळा अकरा महिने चालू ठेवतात? अकरा महिने जर आपण शाळेत गेलो तर एका वर्षानंतर पास झालो, पुढच्या वर्षी काय गावभर बोंबलत बसायचं आम्ही? आणि या मध्यवर्ती शाळेचं जी जागा हडपणार आहेत त्याचं नक्की होणार काय अकरा महिन्यानंतर? इकडचे कॉन्ट्रॅक्टवाले, इकडचं कॉर्पोरेट ते खिशात टाकतील आणि स्वतःचे पाकिटं भरून घेतील. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर हायर एज्युकेशन, उच्च शिक्षण इथे मोठ्या प्रमाणावरती कॉलेजेसमध्ये, इन्स्टिट्यूशन्समध्ये जातीवाद सुरू झालाय आणि आपल्या पोरांचं मेंटल खच्चीकरण करण्याचा प्रोसेस सुरू झालाय. शिष्यवृत्ती अजून मिळत नाही, स्कॉलरशिप्स अजून पोरांना मिळत नाहीत आणि हा ह्यांचा षडयंत्र आहे, हा ह्यांचा गेम प्लॅन ह्याच्यासाठी आहे की त्यांना आपल्याला शिकू नाही द्यायचंय. कारण जर आपण शिकलो तर आपण संघटित होऊ, आपण विचार करायला लागू आणि आपण असे प्रश्न विचारू ह्यांना की ते अडचणीत येतील आणि म्हणून त्यांना त्याच्यासाठी आपलं शिक्षण आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा मधला पहिली जी पायरी होती, पहिला जो स्टेप होता तो इकडच्या मनुवाद्यांना बंद करायचा, हे आपण आज समजून घेऊयात. दुसऱ्या बाजूला जर आपण नोकरीवरती बघितलं तर आज भारताची अर्थव्यवस्था खूप वेगळ्या प्रकार, खूप मोठ्या प्रमाणात कोसळतीये. इकडची अर्थव्यवस्था डळमळ केली आहे या मोदी आणि शहाच्या अर्थशास्त्राच्या डिपार्टमेंटनी आणि फायनान्स मिनिस्टरांनी. आज अशिक्षित आज शिक्षित बेरोजगारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. आपली पोरं शिक्षण घेतात, उच्च शिक्षण घेतात, पण बाहेर जाऊन आज त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, अशी पद्धत आहे. दुसऱ्या बाजूला इकडे आपल्याला सरकारी नोकऱ्या मिळत होत्या, शासकीय नोकऱ्या मिळत होत्या, पण इकडच्या सरकारी नोकऱ्या आणि शासकीय नोकऱ्या स्पर्धा परीक्षा बंद करून त्यांनी कंट्रॅक्टी पद्धतीने भरती सुरू केली आहे परत. आणि ह्या भाजपवाल्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, पण त्याआधी इकडे जमलेल्या सगळ्या लोकांना मला विचारायचं आहे की कंट्रॅक्टी भरती नक्की कशासाठी करतायत ते सांगू शकेल कोणी?
एक मुद्दा बरोबर आहे. हे ते दोन गोष्टींसाठी करतायत. सर्वात पहिले ते आरक्षण डावलायसाठी, आरक्षण बंद करण्यासाठी. कारण आपण जर कॉन्ट्रॅक्ट देतो तर कॉन्ट्रॅक्टवरती S C S T, V J N T, D N T असे कॅटेगरी मिळतात आपल्याला? नाही मिळत. ते कॉन्ट्रॅक्ट देणार कोणाला आहेत? इकडच्या खासदाराच्या नातवाला, इकडच्या आमदाराच्या पोराला, अजित पवारांच्या सगळ्या सालगड्यांना आणि स्वतःचे आर्थिक हितसंबंध वाचवणाऱ्या सगळ्या लोकांना. आणि म्हणून मला या भाजपला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दोन हजार चौदा मध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आला होता तेव्हा तुम्ही एक महत्वाचा नारा दिला होता, एक कॅम्पेन चालवलेली की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. पण आज ह्या भाजपने महाराष्ट्राच्या सत्तेत आल्यावर ठेक्यावर देऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आणि इकडे जितके पण पोलीस आहेत, पोलीस प्रशासनाची लोक आहेत, अधिकारी आहेत, जे अधिकारी नाही आहेत ते लपून ऐकतायत ते अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण सर्व आपली बॅकग्राऊंड का विसरताय? आपण सर्व आपली सुरुवात कुठे झालाय, कुठपासून झाली हे का विसरताय? जर तेव्हा कॉन्ट्रॅक्टी भरती चालू असती तर तुम्ही आज या ठिकाणी पोचू नसता शकलात. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला आपण एक समजून घेऊयात की दोन हजार एकोणीस पासून या लोकांनी महाराष्ट्राचं राजकारण बरंचसं गढूळ करून ठेवलंय. आणि दोन हजार एकोणीस नंतर कोणता नेता कोणाबरोबर आहे, कोणता गट कोणाबरोबर आहे, कोणता माणूस कोणत्या पक्षात आहे हेच कळेना आपल्याला. आणि दोन हजार एकोणीस पासनं राजकारणापेक्षा काहीतरी वेगळाच प्रकार चालू झालाय. पण एक पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी म्हणून, एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून मला एक गोष्ट ठामपणाने ह्यांना सांगायची आहे, ती म्हणजे आपण सत्तेसाठी कितीही ओलांट्या उड्या मारा, तुम्ही काही करा, पण ह्या तरुणांचा, या युवकांचा, इकडच्या विद्यार्थ्यांचा फक्त लोकशाहीवरचा विश्वासघात नका करू. कारण प्रत्येक नेत्याला ती एक नैतिक जबाबदारी आहे की आपण लोकशाही टिकून ठेवली पाहिजे आणि प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार आणि महत्त्व समजून टाकला पाहिजे, तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कोणत्याही विचारधारेचा असो. पण दोन हजार एकोणीस पासून नक्की झालं काय? दोन हजार एकोणीस नंतर खऱ्या अर्थाने राजकारण बंद करून एक क्रिकेटची मॅचच सुरू झाली असं मला वाटतं. कारण दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा इकडची महाविकास आघाडी सत्तेत आली तेव्हा माननीय शरद पवारजींनी एक वक्तव्य केलं होतं की माझ्या गुगलीवरती हे सगळे आउट झाले. त्याच्यावरती माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी येऊन म्हणाले की नाही, मला गुगलीवरती बरोबर खेळता येतं, खरा गुगली तर मीच टाकला होता. मग शरद पवारजी म्हणतात, शरद पवार साहेब म्हणतात की नाही, यांना तर खऱ्या अर्थाने माझा गुगली कळलाच नव्हता.
मग फडणवीस येऊन म्हणतात नाही, मी यांच्या गुगली बरोबर खेळलेलो, खरा गुगली माझा होता. मग त्याच्यानंतर पवार साहेब म्हणतात की मी इतके वर्ष I C C आणि बी सी सी आयचा अध्यक्ष राहिलोय, इकडच्या माणसांनी मला क्रिकेट खेळणं शिकू नये. मग त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस जी येऊन म्हणतात की पवार साहेबांच्या गुगलीनी त्यांचाच माणूस आउट झाला. मला ह्या दोघां महान नेत्यांना, ज्येष्ठ नेत्यांना एक विनंती करायची आहे की रोहितदादा पवारांकडे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आहे आणि त्या अमित शहाच्या कार्ट्याकडे बी सी सी I आहे. तर आपण ह्या दोघांना विनंती केली तर हे दोघं आपल्याला महाराष्ट्रामधलं किंवा भारतामधलं कुठलंही क्रिकेटचं स्टेडियम उपलब्ध करून देतील. आपण तिकडे जाऊन मोकार बॅट बॉल बॅट बॉल खेळत बसा, या महाराष्ट्राच्या जनतेशी खेळू नका फक्त. आणि आज आपल्या सर्वांना या सगळ्या परिस्थितीमधनं उठायचं असेल, या सगळ्या परिस्थितीवरती आवाज उठवायचा असेल आणि आपल्या हक्काचं एक सरकार बसवायचं असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि आज मी एक गोष्ट सांगतो की ह्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक ठराव केलाय की जर कोणी मनुवादी, धारकरी, संघी, भाजपचा चिल्लर कार्यकर्ता, भाजपचा मोठा कार्यकर्ता, नागपूरचा अर्धी चड्डीवाला इकडच्या वंचितांच्या विकासासमोर आला, जर इकडच्या वंचितांच्या विकासासमोर आडवा आला तर इकडचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्याला आडवा करण्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी तुमच्या समोर सांगतो. आणि पुढच्या वेळेस जेव्हा हे आर एस एस वाले किंवा त्यांनी पाठवलेले जेव्हा नकली आंबेडकरवादी परत घुसखोरी करतील, आपल्याकडे येतील, अपप्रचार करायचा प्रयत्न करतील, तेव्हा ठामपणाने मी तुम्हाला सांगतो, साल्यांना ठोकून काढा. आणि जर त्यांनी परत यायची हिंमत केली तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम मी स्वतः येऊन वाजवतो, एवढं तुम्हाला सांगणार आहे. आणि आणि आपल्याला आपल्या समोर समस्या अनेक आहेत, आपल्या समोर शत्रू अनेक आहेत, आपल्या समोर दुश्मन पण अनेक आहेत. मागच्या निवडणुकीत आपण एवढा मोठा प्रचार उभा केला, इतक्या लोकांना जोडलं, इतका मोठा जनसमुदाय उभा केला, पण मागणं कोणतरी पिन मारायला बरोबर येऊनच जातं. मागच्या वेळेस लोकांनी येऊन काय अपप्रचार केला की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. ऐकलं असेल आपण, ऐकलंय की नाही? हो. तर ह्या लोकांना मला दोन प्रश्न विचारायचे आहेत.
की नक्की असं काय केलंय आम्ही की तुम्ही आम्हाला कोणाची तरी बी टीम म्हणून राहिलात? तुमच्याकडे पुरावा आहे का हे सांगा. नसेल तरी आम्हाला हे सांगा की आम्ही नक्की केलंय काय. तर आपण हे केलंय की इकडच्या प्रास्थापितांना, इकडच्या मुसलमानांनी, दलितांनी, आदिवासींनी, बहुजनांनी आणि तमाम वंचित समूहांनी सत्तेत जायलाच नकोय म्हणून जेव्हा केव्हा आपलं एक ताकद उभी राहते ते येऊन मागणं पिन करण्या पिन फोडण्याचं काम करतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवूयात. आणि दुसरी गोष्ट जी मला म्हणायची आहे ती या नेत्यांना नाही, कारण हे नेते ईडीच्या भीतीने स्वतःची सत्ता टिकवायला, स्वतःचे साखर कारखाने टिकवायला, स्वतःच्या शिक्षण संस्था टिकवायला आणि स्वतःची मालमत्ता टिकवायला, स्वतःच्या पोराला जेलमध्ये जाण्यापासून थांबवायला कुठल्याही बाजूला कोल्यांट्या उड्या मारतील, ते कुठल्याही पक्षात जाऊन बसतील, ते त्यांना करू देत. पण मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांना, ज्यांची मला खरंच दया येते आणि कीव येते, ती म्हणजे तुम्ही अख्खा इलेक्शनभर बोंबलत बसलात की वंचित बी टीम आहे, वंचित बी टीम आहे, वंचित बी टीम आहे, पण ज्याच्या सांगण्यावरनं तुम्ही हे केलं तो माणूस अर्धा पक्ष घेऊन जाऊन भाजपमध्ये बसलाय, त्याचं काय करणार आहात आज? आणि जाता जाता मला नुसता एक सांगायचंय, जात जाता जाता मला नुसती एक गोष्ट मांडायची आपल्या समोर की आज भाजप विरुद्ध वेगवेगळ्या ताकदी उभ्या राहत आहेत, वेगवेगळे फ्रंट उभे राहत आहेत आणि ते चांगली गोष्ट आहे, ते व्हायलाच पाहिजे. कोणीतरी भाजपला हरवून त्यांचा माज उतरवणं अतिशय गरजेचं आहे. पण पण दिल्लीमधले एक शख्स आहेत, दिल्लीमधले एक व्यक्ती आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की वो नफरत के बाजार में एक मोहब्बत का दुकान खोलना चाहते हैं, की त्यांना द्वेषाच्या बाजारात एक छोटंसं प्रेमाचं दुकान चालू करायचं होतं. मला त्यांना मला एक गोष्ट कळत नाही पण की एवढ्या मोठ्या द्वेषाच्या बाजारामध्ये तुम्ही एक छोटंसं दुकान उघडून काय करणार आहात? म्हणून मी त्यांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही तुमचं दुकान वगैरे सोडून द्या, एकदा फक्त बाळासाहेबांना आजमावून बघा. तुम्हाला एकदा एकदा फक्त बाळासाहेबांना तुम्ही आजमावून बघा, दुकान बिकान सोडा, भाजपचा अख्खा बाजार उठवू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्ध.